नमस्कार सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तांबूल बनवणार आहोत. तर देवी मातेला तांबूल अर्पण करणे हे एक हिंदू धर्मातील महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते आणि तांबूल हे देवीला अतिशय प्रिय आहे आणि ते अर्पण केल्याने देवी प्रसन्न होते अशी एक श्रद्धा आहे. सो बघूया तांबूल कसं बनवायचं ते. तर ही आहेत मागिलीची पानं किंवा याला कोणी विड्याची पानं सुद्धा म्हणतात. तर हे धुवून घेतलेत मी आणि नॅपकिननी पुसून घेते आता. तर तांबूलचा नैवेद्य ना अतिशय प्रिय आहे देवीला आणि त्याचे अनेकही बरेचसे फायदे आहेत, जसं की मुखशुद्धी आणि पाचक, आणि त्याला खूप शुभ आणि पवित्र सुद्धा मानलं गेलंय किंवा समृद्धी आणि सौभाग्य याचं सुद्धा याच्याशी जोड आहे. तर विड्याची पानं स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर पुसून घेतली, त्यानंतर मी त्याचे काप सुद्धा करून घेतले आहेत, जेणेकरून मी पानकुटीमध्ये जेव्हा ते कुटेल ते मला सोपं जावं त्यासाठी मी ते कट करून घेतलं. तर यामध्ये मी गुलकंद टाकून घेतलाय आणि हा एक पान मसाला आहे ज्यामध्ये कापूर किंवा पुदिना म्हणता येईल, ह्या सर्व घटक आहेत त्या पान मसाल्यामध्ये, तर तो पान मसालाही टाकून घेतलाय मी. याच्यानंतर कात चुना कंपल्सरी आहे, तर तेही टाकून घेते मी. आणि त्याच्यानंतर लवंग, विलायची, सोप, सुपारी, डाळ म्हणता येईल किंवा मग अनेक काही गोष्टी आहेत जे आपण याच्यामध्ये टाकू शकतो. तर माझ्याकडे दोन तीन प्रकारच्या सुपाऱ्या आहेत बनवलेल्या, तर तेही मी यामध्ये टाकणार आहे. तर हा एक परंपरेचा भाग सुद्धा आहे. महाराष्ट्रातील माहूर इथे रेणुका मातेच्या मंदिरात तांबूल प्रसाद म्हणून दिला जातो. तसेच महालक्ष्मी पूजेच्या वेळी तांबूल बनवला जातो. यामुळे तांबूल अर्पण करणे ही एक जुनाट आणि महत्त्वाच्या पारंपरिक विधी म्हणता येईल, विधी आहे. सो माझ्याकडे जेवढे काही अवेलेबल आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या सुपाऱ्या म्हणता येईल किंवा सोप सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या, त्या मी हे तांबूल बनवताना ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि सर्वात शेवटी मी ही गुलाबाच्या पाकळ्या आहेत, पेटल्स आहेत हे जे मी वाळून घेतलेले आहेत ते सुद्धा ऍड करते, कारण ह्याने एक कलर येईल किंवा वास सुद्धा अतिशय छान सुगंध वास येईल त्याचा, म्हणून मी हे सर्व ऍड करून घेतलंय पानकुटीमध्ये. आणि आता मी हे वाटून घेणार आहे. आपल्याला नाही म्हटलं तरी अर्धा पाऊण तास त्याला सारखं वाटायचं आहे, जेणेकरून ते एकदम बारीक होईल. आणि ह्याचं ना एक शुभ आणि पवित्रही ह्याला मानलं जातं, कारण विड्याची पाने भारतीय संस्कृतीत अत्यंत शुभ आणि पवित्र मानली जातात, हे तर माहितीच आहे. आणि कोणत्याही शुभ कार्याला विड्याचा पाण्या विड्याच्या पानांचं अनन्यसाधारण महत्त्व असतं आपल्याकडे, कोणतीही पूजा असू द्या अथवा कोणतीही विधी असू द्या. आणि तांबूल अर्पण केल्याने मनोकामना पूर्ती होते अशी पण श्रद्धा आहे. तर देवीला तांबूल कसा अर्पण करावा? तांबूल तयार करताना साधारणपणे आपण जे काही अवेलेबल आहे ते सर्व त्यामध्ये टाकून घेतलंय आणि देवीला तांबूल अर्पण करताना विड्याची दोन पानावर एक सुपारी ठेवून मंत्राचे उच्चारण केले जात केले जाते आणि तो मंत्र असा आहे की ओम पुगी फलम महादिव्यम नागवल्ली दलयुर्तम कर्पूरम लासमायुक्तम तांबूलम प्रतिगृहताम. हा मंत्र म्हणत तुम्ही देवीला तांबूल अर्पण करू शकता. थोडक्यात देवीला तांबूल अर्पण करणे हे श्रद्धा, प्रेम आणि आदराचे प्रतीक आहे, जे देवीला प्रसन्न करते आणि भक्तांना आशीर्वाद सुद्धा देते. सो हे तांबूलचा व्हिडिओ.